लाखपुरी येथील गावठी दारू अड्ड्यावर छापेमारी. मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरी येथील रहिवासी ओमप्रकाश वैजनाथ कैथवास वय वर्ष पन्नास हा पूर्णा नदीकाठी गावठी हातभट्टीची दारू काढत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. यावरून पथकाने सापळा रचून छापा टाकला असता त्या ठिकाणाहून नव्वद हजार रुपयांची गावठी हातभट्टीची दारू व दहा हजार रुपयांचा इतर मुद्देमाल असा एक लाख रुपयांचा साहित्य जप्त करण्यात आलंय. मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लाखपुरी इथे पूर्णा नदीकाठी सुरू असलेल्या गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापेमारी केली. या ठिकाणावरून एक लाख रुपयांचा दारूचा साठा जप्त करण्यात आलाय. मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरी येथील रहिवासी ओमप्रकाश वैजनाथ कैथवास वय वर्ष पन्नास हा पूर्णा नदीकाठी गावठी हातभट्टीची दारू काढत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. यावरून पथकाने सापळा रचून छापा टाकला असता या ठिकाणावरून नव्वद हजार रुपयांची गावठी हातभट्टीची दारू व दहा हजार रुपयांचा इतर मुद्देमाल असा एक लाख रुपयांचे साहित्य जप्त करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे प्रकाश शंकर के शेळके, सु पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, दशरथ बोरकर, गोकुळ चव्हाण, अन्सार अहमद, लीलाधर खंडारे, विजय कबले यांनी केली. सिद्धार्थ तायडेसह प्रतिनिधी bureau chief Pratik Kurekar, Surya Marathi news, Akola.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.